जय शिवराय मंडळी, मी पत्रकार अमृत जांभरे, Shivshree Newsमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आत्ता आबा या ठिकाणी आलेले आहेत प्रचाराला. मला आबांना एक थोडासा खोचक प्रश्न असा विचारायचा आहे की या ठिकाणी तुम्ही पहिल्यांदाच आले असं तुमच्यावरती आरोप होतात इलेक्शन नंतर, याच्यावर काय उत्तर द्याल?
याच्यात अ, माजी आमदार काय पराभवातून अजून बाहेर नाही आलेले, त्यांचं मानसिक संतुलन थोडंसं बिघडलेलं आहे आणि अ, त्यांची मानसिकताही त्या ठिकाणी जाग्यावर नाही आहे. आणि आज आपण पाहिलं की संपूर्ण शिरूर शहरामध्ये अतिशय चांगला प्रतिसाद सर्वसामान्य मायबाप जनतेत त्या ठिकाणी मिळत आहे आणि तो प्रतिसाद पाहून कुठंतरी त्यांची अ, जी आहे मानसिकता ती ढासळलेली आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. ह्या वर्षभरात आपण जवळपास शिरूर शहरावरती चाळीस कोटी रुपयाचा निधी दिला. सातत्याने वेगवेगळ्या प्रश्न सोडवताना आपण खरं तर संपूर्ण शिरूर शहराचा डी पी आर तयार केलेला आहे. सातत्याने वेगवेगळे जे प्रश्न होते शिरूर शहरातले, सतरा एकरचा प्रश्न असतील किंवा शिरूर शहराच्या एंट्रीपासून तर अंतर्गत रस्ता असेल, त्याच्यामध्ये क्रीडांगण असेल, ऑक्सिजन पार्क असेल आणि त्याच्यामध्ये लायब्ररी असेल, असे विविध प्रश्न ज्याच्यामध्ये आपण सातत्याने पाठपुरावा करत आहोत. आणि आपण पाहिलं की दहा वर्षामध्ये आपण आमदार असताना या शिरूर शहरासाठी दिलं काय आणि आता आपण कुठला अजेंडा घेऊन शिरूर शहरात मतदान मागतोय आणि ह्या मायबाप जनतेला आपण काय आश्वासित करणार आहो आहोत की मी आम्ही मतदान मागतो तर आम्हाला मतदान करा, परंतु आम्ही निधी आणणार कुठून, आम्ही दहा वर्षात दिलं काय आणि आता जनतेला मायबाप आपण देणार आहात काय, हा खरा प्रश्न त्या ठिकाणी आपल्याला समोर येतोय.
तुमचं म्हणणं आहे तुम्ही निधी आणणार किंवा काय, पण त्यांचं म्हणणं असं आहे किंवा बऱ्याच लोकांचं म्हणणं असं आहे, काल परवा जी सभा झाली त्या सभेला जी माणसं आली ती गर्दी तुम्ही आर्थिकरित्या गोळा केली होती.
आर्थिकरित्या गोळा करण्याची गरज नाही आहे. हे शिरूर शहर आहे. या शिरूर शहर ही अठराशे अडुसष्टची जुनी नगर परिषद आहे. इथला मतदार अतिशय हुशार आहे, सुज्ञ आहे, मतदाराला सगळी जाणीव आहे आणि मतदारांमध्ये एक परिवर्तनाची लाट आहे, उत्साह आहे, आनंदाचं वातावरण आहे. आणि ही जी सभा झाली त्याच्या अगोदरची पण जर रॅली पाहिली आपण तर संपूर्ण शिरूर शहर त्या ठिकाणी कानाकोपऱ्यातून बाहेर पडलं होतं. कालही अजितदादांच्या सभेच्या माध्यमातून शिरूर शहरातील सर्व समाजातील घटक त्या ठिकाणी आलेले होते. आणि मग जर असं असेल तर तुम्ही सभा त्या ठिकाणी स्वतःची का घेत नाही? स्वतः आपण त्या ठिकाणी जर आपलं आ, जर शिरूर शहरामध्ये विकास कामं आहेत तर आपण रॅलीच्या माध्यमातून लोकांना का सांगत नाही? आपण शिरूर शहरासाठी काय दिलंय आणि काय देणार आहे हा अजेंडा बाजूला ठेवून नको ते प्रत्यारोप करणे, खोटं बोलणं पण रेटून बोलणं हे इथून पाठीमागच्या काळात चालत होतं. आज ते उघडं पडलेलं आहे. त्यांच्याकडं कुठलं व्हिजन नाही आहे शिरूर शहराविषयी, डेव्हलपमेंटविषयी त्यांच्याकडं कुठलाही त्या ठिकाणी अजेंडा नाही आहे. परंतु आता काहीतरी बोलायचं, जी उभी केलेले उमेदवार आहेत त्या ठिकाणी ते कुठंतरी पळून गेले नाही पाहिजे. त्यांच्या मागे चार दोन लोक शेवटच्या दिवसापर्यंत त्या ठिकाणी टिकली पाहिजे, म्हणून अशा प्रकारची काहीतरी वक्तव्य करणं. आज जर आपण शिरूर शहरात पाहतोय की तुम्ही त्यांच्याबरोबर त्या ठिकाणी फिरला असेल तर चार ते पाच माणसं त्या ठिकाणी त्यांच्याबरोबर फिरताना देखील दिसत नाहीत. खरं तर हे जे त्यांचं दिशाभूल करणारं राजकारण आहे, एकीकडं म्हणायचं की माझी पक्षाची भूमिका आहे आणि दुसरीकडं दुसऱ्या पक्षाकडे हेलपाटे मारायचे की मला पक्षामध्ये घ्या. आज एकही पक्ष त्यांना त्या ठिकाणी दारात उभा करत नाही. ह्या अशा पद्धतीने लोकांची दिशाभूल करायची, खोटं नाटं बोलायचं परंतु रेटून बोलायचं, हे जर विधानसभेच्या टायमाला मायबाप जनतेला कळलं असतं तर पंच्याहत्तर हजाराचं लीड मला वाटतंय सव्वा लाखावर पण गेलं असतं.
नगरसेवक पदासाठी रीताताई पण आपल्या सोबत आहेत. या वार्डाबद्दल जर बोलायचं झालं तर काय सांगाल?
या ठिकाणी रीताताई असतील किंवा आमचे या ठिकाणी मांडके असतील, दोन्ही उमेदवार आमचे अतिशय चांगले आहेत, समाजामध्ये काम करणारे आहेत, त्यांना समाजाची या प्रभागाची अतिशय चांगल्या पद्धतीची जाणीव आहे आणि सर्व तरुणांना आणि वयोवृद्ध माणसांना आणि महिलांच्या माध्यमातून सबलीकरणाच्या माध्यमातून या प्रभागामध्ये निश्चितपणे ही येणाऱ्या काळामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं काम या प्रभागामध्ये करतील, म्हणूनच त्यांना या ठिकाणी उमेदवारी देण्यात आलेली आहे. आणि चांगल्या प्रकारचं काम करण्यासाठी एक लोकप्रतिनिधी आणि आमदार म्हणून या ठिकाणी मी त्यांच्याबरोबर आहेच.
आबांनी तुमच्यावरती जो विश्वास ठेवलाय तो विश्वास तुम्ही कसा साध्य करणार आहे?
पहिले तर आम्ही सावित्रींच्या लेकी आहात. संसारापासून राजकारणापर्यंत नेहमी ठामपणे राहणार आहे. आमचा प्रभाग हा कसा डेव्हलपमे डेव्हलप होईल याच्यासाठी आम्हाला आबांनी पन्नास लाखाचा निधी दिलाच आहे आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे माननीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली आमचा अ, शिरूर हे शहर लवकरात लवकर सगळ्या दृष्टीने चांगल्या पद्धतीने पुढं जाणार आहे. सावित्रीच्या लेकी असताना आबांनीही मला विश्वास दाखवला आणि उमेदवारी दिली तर मी माझा प्रभाग क्रमांक सहा हा पूर्णपणे डेव्हलप करायचा आणि लवकरात लवकर महिलांना रोजगार आणण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.